महाराष्ट्राच्या गुन्हेगारी इतिहासात इतका क्रूर खून कधीही झाला नसेल. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने संपूर्ण राज्य हादरले आहे. हत्येच्या चार्जशीटमध्ये समोर आलेल्या भयावह फोटो आणि व्हिडिओजनी अमानुषपणाच्या थराला ओलांडला आहे. स्वतः मारेकऱ्यांनीच आपल्या कृत्याचं चित्रीकरण केलं, जणू ते राक्षसी आनंद साजरा करत होते. सीआयडीने सादर केलेल्या चार्जशीटनुसार देशमुख यांना निर्दयपणे मारहाण करण्यात आली. कोयता, लोखंडी पाईप, क्लच वायर आणि फायटरचा वापर करून त्यांची पाठ अक्षरशः सोलण्यात आली. त्यांच्या चेहऱ्यावर लघवी करण्यात आली, त्यांना विवस्त्र करण्यात आलं आणि हा नरसंहार रेकॉर्ड करून शेअर करण्यात आला. चार्जशीटमधील पंधरा व्हिडिओज आणि आठ फोटो पाहून कोणाचाही जीव घुसमटेल. पहिल्या फोटोमध्ये स्पष्ट दिसतंय, संतोष देशमुख यांना जबरदस्त मारहाण केल्यानंतर जयराम चाटे त्यांची पॅन्ट ओढतो. दुसऱ्या फोटोमध्ये महेश केदार अत्याचाराचा सेल्फी घेत जोरजोरात हसतोय. तिसरा फोटो, प्रतीक घुले देशमुखांच्या चेहऱ्यावर लघवी करतो, तोवर देशमुख अर्धमेले झालेले दिसतात. चौथ्या फोटोमध्ये सुदर्शन घुले या साऱ्या अत्याचारांचे फोटो काढतो. पाचव्या फोटोमध्ये जयराम चाटे देशमुखांचा शर्ट काढून हातात धरतो आणि हसतो. सहाव्या फोटोमध्ये दिसतंय की संतोष देशमुखांना पाईप आणि वायरने अमानुषपणे मारहाण केलेली आहे, ते रक्ताने माखलेले आहे. सातवा फोटो, देशमुख अंतर्वस्त्रावर बसलेले, शरीरातून रक्त उघडून तळपायापर्यंत पोहोचलेले. फक्त मारहाणच नाही तर आरोपींनी संतोष देशमुख यांना जबरदस्तीने सुदर्शन घुले सगळ्यांचा बाप आहे असं म्हणायला लावण्याचा प्रयत्न केला. इतकी क्रूर हत्या करूनही या टोळक्याचा अहंकार एवढा होता की दुसऱ्याच दिवशी आरोपींनी बाप हा बाप राहील असं स्टेटस ठेवलं. यावर स्पष्ट होतं की त्यांना कायद्याची अजिबात भीती नव्हती. बीडच्या केज न्यायालयात बारा मार्चला या प्रकरणाची पहिली सुनावणी होणार आहे. पोलिसांनी दाखल केलेले सहासष्ट पुरावे, एकशे चौऱ्याऐंशी जबाब आणि पाच गोपनीय साक्षीदारांचे साक्षीपत्रे आरोपींविरोधात भक्कम पुरावे म्हणून सादर करण्यात आले आहेत. ही केवळ हत्या नाही, ही माणुसकीवर झालेली थेट गदा आहे. न्यायालय काय निर्णय देईल? मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांना कठोर शिक्षा होईल का? हा प्रश्न फक्त बीडचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. माणसाचं रक्त एवढं स्वस्त झालंय का? अशा नराधमांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.